मुंबई विमानतळ राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विमानांची शेकडो उड्डाणं, हजारो प्रवासी आणि दिवसभर वर्दळ असलेलं हे ठिकाण. याच विमानतळावर चौदा जुलैला घडलेल्या एका घटनेनं सगळ्याच यंत्रणा हादरल्या. कारण कस्टम अधिकाऱ्यांच्या कारवाईत तब्बल बासष्ट कोटी रुपयांचं ड्रग्ज पकडलं गेलं. याच्याही पेक्षा जास्त धक्कादायक होती तस्करानं हे ड्रग्ज लपवण्यासाठी लढवलेली शक्कल. ही घटना नेमकी काय समजून घेऊयात. नमस्कार, मी सुधीर, लोकमत मध्ये आपलं स्वागत. चौदा जुलैचा दिवस कस्टम अधिकाऱ्यांसाठी महत्वाचा होता. कतरची राजधानी असलेल्या दोहामधून एक विमान मुंबईत उतरणार होतं आणि याच विमानातून एक तस्कर भलं मोठं ड्रग्ज घेऊन मुंबईत येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यामुळे सगळ्या यंत्रणा अलर्टवर होत्या. सगळे अधिकारी प्रवाशांकडे बारीक लक्ष ठेवून होते. प्रत्येक बॅग, प्रत्येक सामान हे व्यवस्थित तपासलं जात होतं. तपासणी सुरू असताना तो क्षण आला आणि अधिकाऱ्यांच्या नजरा एका महिलेवर पडल्या. हीच महिला तस्कर असल्याचा संशय अधिकाऱ्यांना आला. त्यामुळे अधिकाऱ्यांनी बॅगेतली एक एक वस्तू काढली, तपासली, सगळं सामान तपासलं, पण अधिकाऱ्यांना काही मिळालेलं नाही. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा सामानाची तपासणी सुरू केली, कारण जी माहिती मिळालेली होती ती खात्रीलायक होती. हे सामान तपासत असताना सामानामध्ये ओरिओ बिस्किट आणि चॉकलेटचे काही बॉक्स आढळले. आता तुम्हाला काही चॉकलेट हवेत का असं त्यावर त्या महिलेनं अधिकाऱ्यांना विचारलं. अधिकाऱ्यांनी ते बॉक्स ओपन केले, पण त्यात चॉकलेटच आढळले. मात्र अधिकाऱ्यांनी तपास तरीही सुरू ठेवला. एवढी तपासणी करून सुद्धा अधिकाऱ्यांच्या पदरी निराशा झाली होती. पण अधिकाऱ्यांनी जेव्हा थेट हे बिस्किटाचे आणि चॉकलेटचे बॉक्स उघडले तेव्हा त्यात जे आढळलं ते पाहून सगळेच हादरले. कारण या सामानामध्ये होत्या बिस्किट किंवा चॉकलेट्स नाही, तर पांढऱ्या पावडरने भरलेल्या तीनशे कॅप्सूल. यानंतर या सगळ्या कॅप्सूलची फील्ड किट टेस्टनं तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर स्पष्ट झालं की ही पांढरी पावडर म्हणजे कोकेन आहे. बरं, हे ड्रग्ज थोडं थोडकं नव्हतं, तर तब्बल सहा किलो दोनशे एकसष्ट ग्रॅम ड्रग्ज होतं. याची अवैध बाजारातली किंमत ही जवळपास बासष्ट कोटी रुपयांच्या वर आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या एन डी पी एस कायद्याअंतर्गत या महिलेला तपास यंत्रणांनी अटक केली. या महिलेची चौकशी केल्यानंतर समोर आलं की या महिलेकडं पुढे कुठलीही माहिती दिलेली नव्हती. या महिलेनं अधिकाऱ्यांना सांगितलं की मला फक्त भारतात उतरल्यानंतर एक फोन येईल आणि त्या फोनवर तुला पुढची माहिती मिळेल असं सांगितलेलं होतं. त्यामुळे आता या महिलेचं पुढचं नेटवर्क किंवा एकूण हे सगळं नेक्सस काय हे ओपन करण्याची अधिकाऱ्यांसमोर आता एक मोठं चॅलेंज असणार आहे. ही महिला याच्या आधी कुठल्या तस्करीच्या प्रकरणात आढळली होती का? ही महिला एखाद्या मोठ्या नेटवर्कचा भाग आहे का? हे आता तपास यंत्रणा शोधतायत. डीआरआयनं मुंबई विमानतळावर केलेली ही गेल्या काही दिवसातली सगळ्यात मोठी कारवाई होती. तस्करीसाठी गुन्हेगारांकडून वापरल्या जाणाऱ्या या अशा पद्धतींमुळे यंत्रणांसमोरची आव्हानं वाढलेली आहेत. याच्या आधी शरीराच्या गुप्तांगांमधून, सामानातल्या वेगवेगळ्या वस्तूंमधून ड्रग्जची तस्करी केल्याचं, सोन्याची तस्करी केल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे सध्या मुंबई विमानतळावरच्या सगळ्या यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा लोकमत.